Thane रेल्वे स्टेशनवर मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. पावसामुळे लोकल सध्या उशिरानं धावतायत आणि याच प्रवाशांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
सतत पडणाऱ्या पावसाचा परिणाम रस्ते वाहतुकीबरोबरच रेल्वे वाहतुकीवरती देखील मोठा झालेला पाहायला मिळतोय. सकाळी जर आपण पाहिलं तर कसाराहून मुंबईच्या दिशेने जाणारी लोकल जी होती ती लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झाली होती, कारण मुलुंड भांडूप पर्यंत जो कुर्ला रेल्वे स्थानक आहे त्याच्या रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचल्यामुळे ही लोकल सेवा जी आहे ती ठप्प झाली होती. आता ही लोकल सेवा जी आहे ती पूर्वपदावरती येताना पाहायला मिळत आहे.
खूप मोठा परिणाम होत आहे, कारण की सकाळची वेळ असते ती कामावर जायची असते आणि मी तर मला वाटतं की एक तास तरी झाला निदान ती डोंबिवलीपासून मी ठाण्यापर्यंत आलो आणि इथून मी एक तास झाला अजून माझी ट्रेन नाही आलेली आहे.
मी एक तासापासून इथे उभा आहे. तर शासनाने हे दरवर्षी असंच पावसामध्ये रेल्वे विस्कळीत होत जाते, तर शासनाने हे पेट्रोल पंप लावलेले आहेत, त्याची जे काय दुरुस्ती करून जेणेकरून तो दुसऱ्या कोणाला त्रास होणार नाही याची शासन दक्षता घ्यावी.
ट्रेनचा भरपूर प्रॉब्लेम झाला आहे, भरपूर गर्दी झाली स्टेशनवर पण. आणि स- या साईडला जाणाऱ्या ट्रेन तर येतच नाही, सी एस टी जाणाऱ्या साईडनी ट्रेन बस.
ज्याप्रमाणे गर्दी होते, त्रास होतो या गर्दीचा.
सर काय जाम प्रॉब्लेम आहे. ॲडमिशनला जायचं आहे, लास्ट डेट आहे आज, पण रोड बाय रोड जायला पण ऑप्शन नाही, पूर्ण पॅक आहे एक्सप्रेसवे, काय ऑप्शन नाही, थांबावंच लागणार आता.
सर्व Thane रेल्वे स्थानकातले जेवढे काही रेल्वे स्थानक आहेत त्याच्यावरती रेल्वे प्रवाशांची मोठी गर्दी जी आहे ती होताना पाहायला मिळते आणि याचाच त्रास रेल्वे प्रवाशांना जो आहे तो मोठा होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर ही लोकल सेवा जी आहे ती पूर्व प-, पदावरती आणावी अशी मागणी जी आहे ती रेल्वे प्रवाशांकडून केलेली पाहायला मिळते. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, Thane.
तर आपण पाहतोय मुसळधार पावसामुळे ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर वाहतूक सध्या संथ गतीनं सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. कोपरी पूल ते आनंदनगर टोल नाक्यादरम्यान ही वाहतूक कोंडी झाल्याचं समजतंय. एकीकडे लोकल उशिरानं तर दुसरीकडे ही वाहतूक कोंडी सध्या सुरू आहे. मुसळधार पावसाचा फटका हा सर्वत्र बसल्याचं पाहायला मिळत आहे. ठाण्यामध्ये ही वाहतूक कोंडी आपण पाहू शकतो. वाहनाच्या रांगाच रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे आणि वाहतुकीवर त्याचा मोठा परिणाम हा झाल्याचं पाहायला मिळतंय. ठाण्यामधली हे दृश्य. तर Thane स्टेशन परिसरातील सॅटिस बस स्थानकात गर्दी झाली आहे. लोकल उशिरा असल्यानं बसचा पर्याय आता निवडावा लागतोय. बस स्टॉपवर सुद्धा प्रवासी भर पावसात आता प्रतीक्षा करताना पाहायला मिळत आहेत. आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. सॅटिस बस स्थानकात ही गर्दी आपण पाहू शकतोय. लोकल बंद असल्यानं आता जे प्रवासी आहेत ते बसचा मार्ग निवडतायत, मात्र बस स्थानकावर सुद्धा ही मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. भर पावसात हे जे प्रवासी आहेत ते बसच्या प्रतीक्षेत आपण पाहू शकतो. मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे.